मुंबईतनं अतिशय मोठी बातमी समोर येते. देवगिरी बंगल्यावरील बैठक संपलेली आहे. अजित पवार यांनी महत्त्वाची बैठक घेतल्याची माहिती मिळतेय. युती धर्म पाळा आणि अजित पवार यांचे असे आदेश देण्यात आल्याची देखील माहिती पुढे येते. तर देवगिरी बंगल्यावरील बैठक संपलेली आहे. अजित पवार यांनी महत्त्वाची बैठक घेतली. युती धर्म पाळा असं आता अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. अधिकची माहिती आपल्याला या भे-, बैठकीच्या संदर्भातील सूरज मसूरकर देत आहे. सूरज, देवगिरी बंगल्यावरची बैठक संपली आणि निर्देश देताना अजित पवार यांनी नेमकं काय म्हटलंय सविस्तर सांगा.
ऋतुजा, थोड्याच वेळापूर्वी देवगिरी या बंगल्यावरती माढा लोकसभा संदर्भात बैठक बोलवली होती अजित पवारांनी, कारण कुठेतरी या लोकसभा मतदारसंघात नाराजी नाट्य पाहायला मिळालं होतं. रामराजे नाईक निंबाळकर हे हे नाराज होते, त्यांनी कुठेतरी नाराजी व्यक्त केली होती की आम्ही भाजपच्या उमेदवाराला मदत करणार नाही आणि त्यानंतर कुठेतरी ही तातडीची बैठक बोलवली होती. त्यामध्ये अजित पवारांनी कार्यकर्त्यांना असे निर्देश दिलेले आहेत की कुठेतरी लोकसभा युती धर्म पाळा, तीन पक्ष एकत्र आहेत, त्यामुळे आपण जे काही करतो आहे ते फक्त मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपण या सर्व करत आहोत आणि त्यामुळे कुठेतरी हा जो आपली जी महायुती आहे तो तो युती धर्म पाळा असे सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत. मात्र आता हे पाहणं ऋतुजा महत्त्वाचं ठरणार आहे की यामध्ये जी नाराजी व्यक्त केलेली आहे ती त्यांची दूर होईल का. आता ते भाजपच्या जे खासदार.
त्यामुळे अतिशय महत्त्वाची अशी बैठक संपन्न झालेली आहे. सूरज, धन्यवाद सविस्तर अपडेटसाठी. तर अतिशय मोठी बातमी आपण मुंबईतनं पाहतोय. देवगिरी बंगल्यावरील ही बैठक संपन्न झालेली आहे आणि यानंतर युती धर्म पाळा असे निर्देश माढाच्या संदर्भात अजित पवार यांनी दिलेले आहेत.